नमस्कार मंडळी, कसं काय? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन Unique Fantasy zero zero seven. तर आत्ता आपण बघणार आहे Bangladesh vs Pakistan ची टी ट्वेंटी खेळली जाणार उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता. तर आपण त्याची टीम पाहणार आहे. त्याच्या आधी भावांनो, आपला ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे. जर काही छोटे छोटे अपडेट्स येतात तर आपण सर्व अपडेट्स इथंच प्रोव्हाइड करून देतो, तर जॉईन करा. आणि हा एक्सेल इलेवन आहे, तर एक्सेल इलेवनला आपण डाउनलोड करा. सर्व फायनल अपडेट्स प्रोव्हाइड केले जातील. म्हणजे हे जे पण टीम प्रोव्हाइड करणार आहे तर बांगलादेश पाकिस्तानची, तर तुम्ही इथे एंट्री फी भरपूर कमी, तर फटाफट जाऊन जॉईन डाउनलोड करा ॲप्लिकेशनला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता टीम दाखवतो तुम्हाला. तर हे बॅलन्स पिच असणार आहे भावांनो, पेसासाठी एकदम एकशे सदतीस ते एकशे चाळीस. श्री शिरी बंगला नॅशनल स्टेडियम मिरापूर बांगलादेशमध्ये मॅच होणार आहे ही मिरापूरमध्ये. तर विकेट किपर सेक्शनमध्ये तुमच्याकडं तीन ऑप्शन आहेत, पण त्यातला बेस्ट ऑप्शन आहे लिटन दास आणि एम हारिसला ट्राय करू शकताय. पण सध्या आत्ता मी लिटन दासलाच ट्राय करणार आहे. जे अली अनिकला पण तुम्ही ट्राय करू शकता ग्रँड लीगला, ह्या दोघांना तुम्ही ग्रँड लीगला ट्राय करू शकताय. <coughs> तर बॅटिंग सेक्शनमध्ये आहे फखर जमान आहे, सेम आयुब आहे, हिरुडो आहे आणि एम परवेज हुसेनला ट्राय करू शकताय. तुमच्याकडे टी हसन आहे, एच नवाज आहे, एस आयुब आणि एस अली आगा, ते तुम्ही ह्यांना अल्ट वेगवेगळ्या आलटून पालटून टीममध्ये चेंजेस करू शकताय. तर ऑलराऊंडर सेक्शनमध्ये के शाह आहे, आर हुसेन आहे, शेख हसन आहे आणि आर हुसेनला ट्राय, फैन फहीम अशरफला पण ट्राय करू शकताय, मोहम्मद नवाजला पण ट्राय करू शकताय, एस हुसेन पटवारीला पण ट्राय करू शकताय ग्रँड लीगमध्ये. बॉलिंग सेक्शनमध्ये मुस्तफी रहमान आहे, अब्बास आफ्रिदी आणि तसीन अहमद आहे. परत मिर्झाला ट्राय करू शकताय आणि टी साकिबला पण ट्राय करू शकताय ग्रँड लीग स्मॉल लीगमध्ये. तर आपला फखर जमान आणि व्हाईस कॅप्टन असणार आहे एम रहमान. तर आजच्या ह्या टीम अशी असणार आहे. तर ह्या मॅचमध्ये पण किंचित शाह, एम शेख, टी हिरोडॉय आणि लिटन दास आणि एम रहमान या पाचचा पाचही जणांचा स्कोअर काय असणार आहे कमेंटमध्ये सांगा. ज्याचं पण आन्सर बरोबर असेल त्याला पहिल्याला मिळणार आहेत दोन हजार रुपये आणि ती दोन आणि तीन असे आपण तीन विनर काढणार आहे. आपण पहिल्याला देणार आहे दोन हजार, दुसऱ्या आणि तिसऱ्याला देणार आहे हजार हजार रुपये, म्हणजे असे टोटल चार हजार रुपयाचा गिव अवे असणार आहे भावांनो. तर फटाफट जाऊन जॉईन करा, सर्व फा काय मिळून जाईल तुम्हाला. आता स्मॉल लीगची टीम पाहूया आपण. सॉरी, स्मॉल लीगची टीम बघितली, आता ग्रँड लीगची highly risk combination. M Haris आहे, एस आयुब हिरुडॉय, फखर जमान, टी हसन आहे. ऑलराऊंडर सेक्शनमध्ये बांगलादेश एम शेख आणि पतवारी अब्बास. थोडंसं कॉम्बिनेशन वेगळं घेतलं आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, ग्रँड लीगसाठीच ना लय रिस्की कॉम्बिनेशन घ्यायला लागतं मित्रांनो. आणि आणि एक शेवटचा इन्फॉर्मेशन प्लेअर असणार आहे, तो तुम्हाला पण सांगून जातो. तर हे असणार आहे ग्रँड लीगचं कॉम्बिनेशन, फुल खतरनाक ग्रँड लीगचं कॉम्बिनेशन. आणि आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्लेअर सांगणार होतो, तर आता हा प्लेअर असणार आहे मोहम्मद नवाज आणि बॅटिंग सेक्शनमधला एस अली आगा. तर हे दोन रिस्की कॉम्बिनेशन आहेत, स्मॉल लीग आणि ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकताय. लिटन दास, आगा सलमान, फखर जमान, एस आयुब, हिंजित शाह, अब्बास, टस्किन, मोहम्मद रहमान. जे जे महत्त्वाचे प्लेयर सांगितले ना त्यांना ट्राय करा. आणि आपला जाता जाता आपल्या भावाच्या छोटा भाऊ समजून Unique Fantasy zero zero सेवनला subscribe करा, टेलिग्रामला फटाफट जाऊन जॉईन करा. सर्व काय फायनल अपडेट्स प्रोव्हाइड केले जातील मित्रांनो. तर व्हिडिओ आवडले असाल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा तुमची टीम. आणि अलविदा, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तब तक जय महाराष्ट्र.